तर आज आपण डोळ्यांच्या आजारांवर बोलणार आहोत. खरं तर मधुमेहामुळे अंधत्व येतं याबद्दल अनेकांना उत्सुकता आहे, काही गैरसमज देखील आहेत, तर याबद्दल तुम्ही काय सांगाल?
आता मधुमेहामुळे अंधत्व येणं हा एक विषय आजचा आहे, म्हणून या विषयावर आज आपल्याला बोलायचं. परंतु असे बरेच असे कारणं आहेत किंवा आजार आहेत, त्या आजाराचं परिणाम स्वरूप म्हणून डोळ्याचे विकार मागं लागतात. ते काही बरे होण्यासारखे असतात, काही थोडेसे लॉंग लाईफ ट्रीटमेंट करून ते जे व्हिजन आहे ती थांबवू शकतो, किंवा काही लोकांना ती व्हिजन जी आहे ती पूर्णच जाते, त्याला आपण अंधत्व असं म्हणतो. आणि ती गेलेली व्हिजन परत वापिस करणं किंवा वापिस आणणं हे थोडं अवघड असतं. आता मधुमेहाचा जर आयुर्वेदात जर विचार केला तर मधुमेह हा 1-2 दिवसात होत नाही. हा लाईफस्टाईल डिसऑर्डर आहे, खाण्यापिण्याच्या बिघाडामुळे होणारा आजार आहे किंवा एक लक्षण म्हणूया. आयुर्वेदामध्ये मधुमेहाचे 20 प्रकार सांगितले. किती प्रकार सांगितले आहेत? 20. त्याला आयुर्वेदात प्रमेह म्हणतात. प्रमेहामधले 20 प्रकार जे आहेत ते कफच 10 आहेत, पित्तच 6 आहेत आणि वातच 4 आहेत, असे 20 प्रकार सांगितलेत. वातच जो प्रकार असतो तो मधुमेहामध्ये रूपांतर असतो आणि ते थोडं असाध्याकडे जातं, त्याला कष्टसाध्य म्हणतो आम्ही, थोडंसं मागं लागून काम करावं लागतं. तर मधुमेह हा जो मिळतोय तो हा फार कमी लोकांना दिसतो, परंतु याची जी कारणं जर बघाल तर शरीरात त्रिदोष आहेत. आयुर्वेदाचं काय म्हणणं आहे? त्रिदोष, वात, पित्त आणि कफ. जर मधुमेह हा बऱ्याच लक्षणांनी वेगवेगळ्या आजाराच्या परिणाम स्वरूपामध्ये जर मधुमेह शरीरात येत असेल, हे एक कारण. दुसरं अनुवंशिकतेचं कारण असेल. ज्या दाम्पत्यांना, ज्या आईवडिलांना मधुमेह आहे आणि त्यांना त्यांच्या मुलामध्ये आता ते होण्याचे चान्सेस मॅक्झिमम आहेत, परंतु अशा मुलांना ते मधुमेह नको आहेत, त्यांचं लाईफस्टाईल कसं ठेवायला पाहिजेत हे पण बघणं गरजेचं आहे. मग इथं आपल्याला शरीर विकृतीजन्य मधुमेह आणि अनुवंशिकतेमधून उत्पन्न होणारा मधुमेह असे दोन वर्ग करावे लागतील. अनुवंशिकतेमध्ये जर आपल्याला मधुमेह टाळायचे असतील तर त्या आईवडिलांनी जेव्हा पोटामध्ये बाळ असतं, आईच्या पोटात बाळाचं वाढ होत असते, तेव्हापासून या कारणाचा विचार करणं गरजेचं आहे. अनुवंशिकता हे महत्त्वाचं कारण लहान मुलामध्ये असेल तर त्या कारणाला तिथेच थांबवणं गरजेचं आहे. जर प्रौढ व्यक्तीमध्ये खूप 10, 15, 20 वर्षापासून सतत गोळ्या खात असतील आणि मधुमेह, प्रमेह हे जी व्याख्या आयुर्वेदात सांगितलेली आहे, हा फक्त गोळ्या खाऊन मेंटेन करण्याचा जर परिणाम त्या डोळ्याच्या पडद्यावर, पटलावर, रक्तवाहिन्यावर जर सतत येत असेल आणि त्या रक्तवाहिन्याची झीज होत असेल आणि ती झीज झाल्याच्या नंतर तिथे रक्तवाहिन्यामध्ये ब्लिडिंग होत असेल, रेटिना डिटॅचमेंट होत असेल, तर त्याच्यामुळे मग काय होतं, जे दृष्टी मेंदूपर्यंत जात असते ती तिथेच थांबते आणि त्याच्यामुळे मेंदूला जे व्हिजन आहे ते प्रॉपर किंवा मेसेज मिळत नाही, त्याच्यामुळे रुग्णाला कायमस्वरूपाचं अंधत्व येऊ शकतं. आता मधुमेह होण्याचे बरेच कारण आहेत. आयुर्वेदाचा जो डायग्नोसिसचा मुद्दा जो आहे ना तो मुळात समजून घेणं गरजेचं आहे. आता बरेच रुग्ण काय करतात, की बऱ्याच रुग्णाला म्हणजे उदाहरणार्थ कफज विकार असतील, कफज विकार म्हणजे श्वसनाचे, दमाचे, लहानपणापासून जर पोटाचे विकार असतील तर याच्या परिणाम स्वरूपामध्ये नंतर प्रमेहामध्ये उत्पत्ती होऊ शकते. किंवा पित्ताची विकृती जर लहानपणापासून असेल किंवा आईवडिलांना असेल तर त्याचा परिणाम स्वरूप म्हणूनही मधुमेहामध्ये किंवा प्रमेहामध्ये रूपांतर आजाराचं होऊ शकतं. तर मग मला एवढंच सांगायचं की जेव्हा तुम्ही आयुर्वेदाचा जेव्हा विचार करता, निदानाची पद्धती जेव्हा समजून घेता, तेव्हा मूळ दोष कोणता बिघडला आणि दोष बिघडून कोणता धातू बिघडला आणि त्याच्यानंतर त्याचा परिणाम सार्वत्रिक शरीरावर होत आहे की अन्य कोणत्या आजाराचा त्याचा उपद्रव निर्माण होत आहे, त्याचा परिणाम स्वरूप म्हणून अंधत्व आलंय किंवा डोळ्यावर त्याचा परिणाम येतो, हे सगळं सारासार विचार करणं म्हणजे पूर्ण मधुमेहाचा विचार करणं हा आयुर्वेदाची संकल्पना आहे.
अगदीच, त्यामुळे मधुमेहामुळे अंधत्व कसं येतं हे तुम्ही सांगितलं, मात्र मधुमेहामुळे जे अंधत्व येतं ते आपल्याला टाळता येऊ शकतं का आणि आयुर्वेदात त्यावर काय उपचार आहेत?
तर याच्यामध्ये मधुमेहामुळे अंधत्व का येतं हे आपल्याला मुळात जाऊन समजणं गरजेचं आहे. आयुर्वेदामध्ये जसं मी पूर्वी सांगितलं, वात पित्त कफ या तीन दोषाचा फार महत्त्वाचा संबंध आहे. मधुमेहामध्ये मुळात रक्त आणि कफ या आणि वात या तिन्ही दोषाची विकृती होऊन नंतर शरीरामधले जे रक्तधातू आहे तो विकृत व्हायला लागतं. रक्तामध्ये बरेच विष हे साठायला लागतात आणि त्याचा परिणाम स्वरूप म्हणून पडद्यावर, पटलावर, कॉर्नियावर आणि ऑप्टिक नर्व्सवर या चारही पार्टवर जे महत्त्वाचे डोळ्याचे अवयव आहेत त्याच्यावर परिणाम यायला लागतात आणि नंतर रुग्णाची जी दृष्टी आहे ती हळूहळू कमी व्हायला लागते. पहिला इथं अंधत्व जे आलेलं आहे ते कोणतं कारण ते बघणं गरजेचं आहे. मग रेटिनाचा प्रश्न आहे किंवा ऑप्टिक नर्वचा प्रश्न आहे किंवा डोळ्याच्या दृष्टीमणीचा प्रश्न आहे की कॉर्नियाचा, म्हणजे नेमका बिघाड कोणता झाला ते डायग्नोसिस करणं गरजेचं आहे. आणि जो आजार आहे म्हणजे उदाहरणार्थ समजा जर रक्तस्राव होत असेल, जर रक्तातली शुगर ही 350-400 सतत वाढत राहत असेल आणि वाढत राहिल्यामुळे त्या रेटिनावर जर परिणाम त्याचे जर वाईट पद्धतीचे येत असतील आणि नंतर तिथे रक्तस्राव झाल्याच्या नंतर तिथे रक्त साठणं एक प्रकार असतो आणि त्याच्यामुळे जर अंधत्व जर आलं तर त्याचे उपचार हे आयुर्वेदामध्ये खूप चांगल्या पद्धतीने आहेत. अशीच एक रुग्णाची प्रतिक्रिया माझ्याकडे दिलेली आहे. त्या रुग्णांनी सतत जवळपास एक 5 ते 7 इंजेक्शन डोळ्यामध्ये घेतले तरी पण त्या इंजेक्शनाचा परिणाम म्हणजे त्या आईचं जे आहे ते रुग्ण जे आहे त्यांची दृष्टीही सुधारत नव्हती. परंतु आयुर्वेदिक प्लांट स्टेम सेल थेरपीना जेव्हा माझ्याकडे फक्त एक 15 ते दिवसाच्या मेडिसिन्सनी त्यांची व्हिजन एक 50 ते 60% सुधारली आणि त्यांचं व्हिजन जे आहे ते पूर्ण आपल्याला सेव्ह करता आला. असे बरेच रुग्ण आहेत की ज्यांचे डोळ्यामध्ये आता रेटिनल डिटॅचमेंट होते तेव्हा डोळ्यामध्ये गॅस, सिलिकॉन ऑइल वगैरे अशा पद्धतीची ॲलोपॅथीमध्ये ट्रीटमेंट आहे, परंतु त्याचा व्यवहारामध्ये तेवढा उपयोग होताना दिसत नाही. बरेच रुग्ण आमच्याकडे फेल्युअर होऊन येतात आणि त्यांना Ayurvedic plant stem cell therapy हे उपचार केल्याच्या नंतर त्यांना त्याच्यामधली जी अवस्था आहे, एक पहिली स्टेज आहे, दुसरी स्टेज आहे की तिसरी स्टेज आहे, जर त्या रुग्णाचा रेटिना स्वस्थ असेल, त्याचे शरीराची शक्ती चांगली असेल तर अशा रुग्णाला आयुर्वेदिक उपचारांनी खूप लवकर बाहेर काढता येतं. परंतु त्या रुग्णाची तिसऱ्या आणि चौथ्या स्टेजचा जर आजारामध्ये तो पोहोचला असेल, शरीराचं बल कमी राहत असेल, शरीराची ताकद तेवढी कमी राहत असेल, तर त्याचा परिणाम त्या आजाराला बाहेर काढण्यासाठी कष्टसाध्य म्हणजे खूप मेहनत करून मागं लागावं लागतं. मग याच्यामध्ये पंचकर्माचा भाग आहे. पंचकर्मामध्ये 5 कर्म सांगितले, त्याच्यात शिरोधाराचा फार महत्त्वाचा रोल प्ले आहे, जेणेकरून शरीरातले जे विष आहेत ते बाहेर निघणं गरजेचे आहे. याच्यातला एक बस्ती नावाचा एक पार्ट आहे जो आम्ही मोस्टली ज्या रुग्णांना मधुमेह झालेला आहे, मधुमेहातून रेटिनाचा प्रश्न आहे किंवा रक्तवाहिन्याचा प्रश्न आहे, तर रक्तवाहिन्या सुकलेल्या आहेत किंवा झिजणं चालू झालेलं आहे किंवा रेटिनामध्ये एक असे काळे स्पॉट निर्माण होत आहेत, हे सगळे मधुमेहाचे परिणाम आहेत. परंतु जर रेटिनाची जर ताकद वाढवली, त्याला दृष्टमणी म्हणतो आपण, ती जर ताकद वाढवल्याच्या नंतर त्या रेटिनाचं स्वास्थ्य जर चांगलं झालं तर दृष्टीही चांगली राहणार. मग त्याच्यासाठी पंचकर्मातला बस्ती हा सगळ्यात महत्त्वाचा पार्ट आहे. याच्यामध्ये जी बस्तीचा जो पार्ट आहे त्याच्यामध्ये दुधामध्ये, तेलामध्ये किंवा वेगवेगळे काढे कसे असतात, पंचविध कशा कल्पना सांगितलेल्या आहेत, अथा तो सोरस कल्कोकात हिमपान, याचे वेगवेगळे मेडिसिन्स आम्ही दुधामध्ये तयार करतो आणि स्वच्छच्या मार्गातून डायरेक्ट आतड्यामध्ये सोडतो. आता एक नवीन रिसर्च झालेला आहे, आतड्याचा आणि डोळ्याचा पडद्याचा खूप जवळचा संबंध आहे, आतड्याचा आणि मेंदूचा खूप जवळचा संबंध आहे. तर जिथे टिश्यू नवीन तयार होतात तिथे डायरेक्ट मेडिसिन्स हे पंचकर्माद्वारे आम्ही दिल्यामुळे रुग्णाची जी पुढची दृष्टी आहे ती आपल्याला वाचवू शकतो आणि जी दृष्टी आहे ती दृष्टी सुधारून पुन्हा ती कायमस्वरूपी पुढे तशीच राहणंही तेवढंच गरजेचं आहे.
अगदीच. तर डॉक्टरांनी सांगितल्याप्रमाणे डोळ्याच्या दुर्धर आजारावर आयुर्वेदानुसार कसे यशस्वी उपचार होतात त्या रुग्णाचा आपल्याकडे अनुभव आहे, तो अनुभव आपण पाहूयात.
नमस्कार, माझं नाव राहुल रायबागकर. माझ्या आईचं नाव इंदुमती रायबागकर. माझ्या आईला साधारणतः 1.5 ते 2 वर्षापूर्वी डोळ्याचा त्रास सुरू झाला. मग आम्ही डोळ्याच्या डॉक्टरकडे गेलो आणि त्यांनी सांगितलं की बा हे मोतीबिंदू वगैरे काही नाही, हे मोठा प्रॉब्लेम आहे, त्यामुळे तुम्ही मोठ्या दवाखान्यात जा. मग आम्ही जालन्याला गेलो, तिथे ट्रीटमेंट केली पण काही फरक पडला नाही. नंतर बुलढाण्याला गेलो, बुलढाण्याच्या डॉक्टरांनी सांगितलं की रेटिनाचा प्रॉब्लेम आहे, रेटिनाचे तुम्हाला इंजेक्शन घ्यावं लागतील. मग आम्ही 3 इंजेक्शन घेतले, दर महिन्याला एक 8,000चं एक इंजेक्शन होतं, असे पूर्ण इंजेक्शन घेतले. पण डोळ्यातून रक्त पण आलं तेव्हा, पण तरी चौथ्या महिन्यात काहीही फरक पडला नाही. प्रत्येक वेळेस एक्सरे काढला तरी काही त्यांनी सांगितलं की काहीच फरक पडून राहिला नाही. मग आम्ही खूप त्रस्त झालो आणि शेवटी आम्हाला TV पाहताना TV प्रोग्रामवर ठाकरे सरांचं नाव दिसलं आणि त्यांची ट्रीटमेंटबद्दल माहिती दिसली. मग आम्ही त्यांना कॉल केला आणि त्यांच्याकडे गेलो आणि त्यांच्याकडे ट्रीटमेंट चालू केली. आणि ट्रीटमेंट चालू केल्यानंतर 15 दिवसात माझ्या आईला फरक जाणवला दिसण्यामध्ये. त्यामुळे मग आम्ही पुढची ट्रीटमेंट पण सुरू केलेली आहे.
सर, डॉक्टरांनी सांगितल्याप्रमाणे मधुमेह आणि त्यामुळे येणारं अंधत्व आणि डोळ्यांचे विकार यावर आयुर्वेदानुसार यशस्वी उपचार होऊ शकतात आणि याच उपचारांबद्दल तुम्हाला माहिती हवी असेल तर स्क्रीनवर तुम्हाला नंबर दिसतोय, त्या नंबरवर फोन करून तुम्ही थेट डॉक्टरांचं मार्गदर्शन घेऊ शकता.